नमस्कार मित्रांनो मी किशोर महाले स्वागत करतो तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये नुकतीच राज्य सरकारने जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली होती त्या योजनेअंतर्गत जर तीन गॅस सिलेंडर राज्य सरकार मोफत देणार होते वर्षाला त्या योजनेचा ऑफिशियल जे आर आज राज्य सरकारने तीस जुलै रोजी प्रसिद्ध केलेला आहे आणि या जे आर मध्ये त्या योजनेसाठी अप्लाय करण्याची प्रोसेस पात्रता याची संपूर्ण डिटेल्स दिलेली आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मी असे माहितीचे व्हिडिओ आणि तुमच्या कामासारखी माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो चला तर पाहूया की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना वार्षिक तीस गॅस सिलेंडर कशा पद्धतीने मिळणार आहेत देशातील शिळ्यांना दुरुमुक्त वातावरण जगता यावे देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे हाच या योजनेचा उद्देश आहे राज सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या, या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली होती उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीस गॅले गॅस सिलेंडर मोफत म्हणजे रिफिल करून देण्यात येणार आहेत तर जे भ्रम्स किंवा खोट्या बातम्या पसरवल्या जात होत्या फेक अफवा पसरवल्या जात होत्या की जे कोणी परिवार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल किंवा उजवला गॅस सिलेंडरचा लाभ घेत असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही तर राज्य सरकारने जे आरमध्ये मध्ये आज स्पष्ट म्हटलेलं आहे की या योजनेचा लाभ दोघ योजना घेणाऱ्या पात्र महिलांना मिळणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांनाही आणि पंतप्रधानमंत्री मंत्री उज्ज्वला योजनेच्या पात्र महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे तर मित्रांनो या योजनेसाठी लाभार्थी पात्रता काय तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे सद्यस्थिती राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे पात्र असलेल्या लाभार्थ्यांनाही कुटुंब सदर योजनेसाठी पात्र राहील एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजनेचा लाभ घेऊ शकतो सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरवरच आहे तुम्ही अठरा किंवा सोळा किलोग्रॅमच्या गॅस सिलेंडरवर ही योजना लागू होणार नाही त्यासाठी ही योजना नाही त्यानंतर या योजनेची कार्यपद्धती कशा पद्धतीने होणार आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी या योजनेसाठी या योजनेची जी कार्यपद्धती ती दोन पद्धतीने जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभ घेत असतील त्यांना वेगळी आहे आणि ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील त्यांच्यासाठी वेगळी आहे आता पहिल्यामध्ये आपण पाहूया प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी या योजनेची पात्रता किंवा कार्यपद्धती कि कशा पद्धतीने आहे तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गतही जे तीन सिलेंडर मोफत द्यायचे तेही तेल कंपन्याच देणार आहेत त्यानंतर सद्यस्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणारा गॅस सिलेंडरची बाजारभावची संपूर्ण रक्कम आहे ती आहे आठशे तीस रुपये त्यानंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपये थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये सबसिडी म्हणून जमा होत असतात त्याच ते धर्तीवर तेल कंपन्यांची राज्य शासनाकडून देवायची जी अंदाजे रक्कम आहे तर ती थी पाचशे तीस रुपये उज्ज्वला योजनेअंतर्गत जे महिला लाभ घेत असतील त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पाचशे तीस रुपये मिळतील कारण प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे तीनशे रुपये तुम्हाला ऑलरेडी सबसिडी म्हणून मिळत आहे म्हणून राज्य सरकार त्यांना पाचशे तीस रुपयाचा लाभ देणार आहे त्यानंतर या योजनेचा ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर तुम्ही रिफिल करू शकत नाही तुम्हाला जरी वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहे तर तुम्हाला महिन्याला एकच मिळेल तुम्ही जर महिन्याला म्हटलं की दोन सिलेंडर मला जे फ्रीमध्ये आहेत ते घेऊ शकतो तर असं होणार नाही तुम्हाला महिन्यामध्ये एकच मिळेल त्यानंतर जिल्ह्याने सिलेंडरची किमतीत फरक असेल तर तसं तेल कंपन्या राज्य सरकारला कळवतील त्या प्रकारे राज्य सरकार तेल कंपन्यांना पे आउट करेल त्यानंतर आता मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लाभार्थी लाभ घेत असतील त्यांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतात तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन सिलेंडर जे मोफत देणार आहेत सदर योजने योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर मिळणार आहे मी आधीही सांगितलं होतं तुम्हाला या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर मुंबई उपनगर व ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे सिद्ध वाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयांतर्गत पुरवठा यंत्रणा जी कार्यरत असते सबब मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थीची निवडण्यासाठी मुंबई ठाणे सिद्ध वाटप क्षेत्रातील प्रमाणे समिती गठीत करण्यात येणार आहे बघा याच्यात खूप मोठा आता फेरबदल आहे जसं उजला योजनेसाठी जे पात्र लाभार्थी होते त्यांना डायरेक्ट कंपन्यांकडून गॅस सिलेंडर हे मिळणार होते परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तसं होणार नाही यामध्ये जे समित्या राज्य सरकारने निवडलेल्या आहेत ज्या की जिल्हा कलेक्टर ऑफिस याच्या ते कार्यरत असतील ते डिसाईड करतील की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पात्र महिला आहेत त्याच्यामधून अन्नपूर्णा योजनेसाठी कोण पात्रता असेल तर अशा प्रकारे या समिती आहेत या तुम्ही डिस्प्लेवर दिसत्या वाचू शकता ता मंजे ये चा कशा तर आता महत्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तेल कंपन्यांनी प्रथम तीन सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी तर नंतर राज्य शासनाकडून द्यावायची संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अनुपग्र सचिव यांनी ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ असतानाद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीपीटी माध्यमातून जमा करण्यात येईल तर तुम्हाला या योजनेसाठी पहिले तुम्हाला पे आउट करावं लागेल त्या तीन सिलेंडर साठी नंतर ती रक्कम तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये डीबीटीच्या माध्यमातून मिळणार आहे तर अशा पद्धतीने अन्नपूर्णा योजना ही राबवली जाणार आहे या योजनेची काही असेल संबंधित तक्रारीसाठी काही खाली काही समित्या गठीत करण्यात त्यामध्ये त्या म्हणजेच नियंत्रण सिद्ध वाटप संचालक नागरिक पुरवठा मुंबई त्यानंतर आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे त्यानंतर वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अनुप्रोगी मुंबई सदस्य त्यानंतर सर्व तेल कंपन्यांचे राज्यस्तरीय प्रतिनिधी आणि उपनियंत्रित अमल नियंत्रण सिद्ध वाटप संचालक नागरिक पुरवठा मुंबई कार्यालय आणि सदस्य सचिव एवढ्या समिती या तक्रार निवारणसाठी आहेत तर अशा पद्धतीने अन्नपूर्णा योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे तुम्हाला काही अडचण असेल किंवा क्युरी असेल तर तुम्ही या समितींकडे तुमची तक्रार करू शकतात तर अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना संबंधित माहिती लवकर पोहोचेल अशाच माहितीसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद